शहरातील विविध वस्तूंच्या विक्रेत्यांना व्यावसायिक प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांच्या व्यवसायास चालना देण्यासाठी तुम्ही एकत्र या, आम्ही व्यवसाय देऊ अशा घोषवाक्याखाली काम करणाऱ्या बॉन्ड संघटन नगर यांच्या वतीने अठरा आणि एकोणीस मे रोजी मोरया मंगल कार्यालय, पाईपलाईन रोड, सावेडी नगर येथे भव्य प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनाच्या पाठीमागे शहरातील छोट्या व्यापाऱ्यांचा व्यवसाय वृद्धिंगत व्हावा आणि त्यांना व्यवसायाच्या नवनवीन संधी उपलब्ध करून देता याव्यात हा असून या प्रदर्शनासाठी लागणारा बहुतांश खर्च हा बॉन्ड संघटन यांनी उचलला असून नाममात्र शुल्कामध्ये या प्रदर्शनातील गाळे सहभागी व्यावसायिकांना उपलब्ध करून देण्यात आले आहेत. बॉन्ड संघटन नगर या संघटनेचे काम संपूर्ण देशपातळीवर सुरू असून नगर शहर आणि जिल्ह्यात देखील संघटनेच्या कामास सुरुवात करण्यात आली. संघटनेच्या वतीने नगर शहरात आयोजित करण्यात आलेले हे पहिलेच प्रदर्शन आहे. भविष्यात दिवाळी आणि संक्रांतीबरोबरच पुणे शहराच्या धर्तीवर आठवडी बाजाराचे आयोजन करण्याचा देखील विचार असल्याचे बॉन्ड संघटन नगरचे प्रमुख नचिकेत रसाळ यांनी नमूद केले. याशिवाय विविध व्यवसायासंबंधातील कार्यशाळा आणि प्रशिक्षण वर्गाचे देखील आयोजन करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.